नमस्कार, मी विलास सुभाषराव बुटले. प्रभाग क्रमांक नऊ मधून मला भारतीय जनता प- पक्षाची उमेदवारी मिळाली. मी प्रभाग क्रम प्रभाग क्रमांक नऊमधून मी माझ्या सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की अ, आपल्या प्रतापदादा आप आपले आमदार प्रतापदादा अडसड यांनी जो विकास केला, त्या विकासाला मी गती आणून आपल्या अ, पूर्ण Dhamangaon शहराचा जो विकास आहे, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि हा विकास नेहमीसाठी पुढं वाढवण्यासाठी आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व वीस उमेदवाराला व अध्यक्षांच्या अ, उमेदवाराला भरघोस वोटिंग करून अ, विजयी करावे. प्रभाग क्रमांक नऊ व प्रभाग दहा हा दत्तापूरमध्ये जो भाग येते, हा अ, ग्रामीण भाग असून यामध्ये अ, ज्या सुविधा आहे त्यामध्ये मी अ, वाढ करायचा प्रयत्न करेल. प्रथम सुविधा आरोग्य, ती सध्या आम्ही चालू माननीय प्रतापदादा अडसडच्या नेतृत्वात एक छोटा दवाखाना सुरू केलेला आहे व त्याला अ, मोठा करण्याचा प- माझा प्रयत्न राहील. तसंच इथे गार्डन आहे, त्या गार्डनचं डेव्हलपमेंट करून वृद्ध व अ, लहान मुलांचा खेळण्याचा जो गार्डन, त्यामध्ये व्यवस्था अ, करण्याची माझी मा प्रयत्न करेल. तसेच अ, जे अ, शिक्ष शिक्षण क्षेत्रातले विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी ई लायब्ररीची योजना मी ते अ, आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आमचे माननीय प्रतापदादा अडसड यांनी आतापर्यंत दत्तापुरामध्ये अ, सर्वप्रथम मसान अ, स्मशानभूमीचे काम केलेले आहे. तसेच तिथे अ, नदी संरक्षण भिंतीचे आणि पुलाचे काम, हे सगळे नियोजन काम इथे माननीय प्रतापदादा अडसडनी केलेले आहे. तसेच अजूनही काही नवीन योजनेमध्ये माननीय प्रतापदादा अडसडनी दत्तापुरात विशेष लक्ष घालून दत्तापूर विकसित करायचा त्यांचा ध्यास तो पूर्ण मी पूर्ण करेल.